सर इकडे, सर इकडे.
मला वाटतं सकाळपासून या ठिकाणी संपूर्ण मुंबई असेल, ठाणे असेल, नंतर इतर शहरातून ही सर्व गोविंदा पथक या ठिकाणी सहभाग होण्यासाठी आले होते. आणि तुम्ही बघितलं असेल की या ठिकाणी खास करून मुंबई साठी एक विशेष हंडी होती. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने ती हंडी होती. त्याचबरोबर आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या नावाचा स्मृतिचषक होता आणि ती खास करून ठाण्यातल्या गोविंदा पथकासाठी होती आणि महिलांसाठी विशेष करून मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या नावाने सुद्धा या ठिकाणी चषक होता. आणि हे आज हे सर्व गोविंदा पथकांनी यामध्ये सहभाग घेतला होता. मी सर्व गोविंदा पथकाचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.